सांगलीतील महत्वाच्या असणाऱ्या शंभर कोटी म्हणजेच राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गावर पंधरा कोटीपेक्षा जास्त रुपये खर्चून रस्ता करण्याचं काम सुरू आहे मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं आणि माती मिश्रित होत असल्या विरोधात लोकहित मंचाचे वारंवार आवाज उठवलाय मात्र याकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केलं या दुर्लक्षितपणामुळे आणि ठेकेदाराला पाठीशी घालण्याने काय होऊ शकतं हे आज दिसून आले कारण डीमार्ट समोर मधोमध नुकत्याच केलेल्या रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलं याबाबत या लोकहित मंच सदर ठिकाणी जाऊन आज पाहणी केली सदर ठेकेदाराला प्रशासनाने काळे आधी टाकावं त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि हे काम ताबडतोब बंद करावं हे काम म्हणजे सांगलीकरांना फसवण्याचा धंदा आहे अशी प्रतिक्रिया मनोज भिसे यांनी व्यक्त केली दरम्यान आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील परंतु या विरोधात लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला यावेळी शीतल थोरवे महादेव शिंदे सुनील शेर्टे रमेश माने आप्पा पंदे दिलीप वरोटे आदी उपस्थित होते तासापूर इथं खड्डा पडलाय कमीत कमी चार पाच गुण खड्डा पूर्ण पडलेला आहे गेले महिनाभर झाला आम्ही लोक इथे वतीनं आंदोलन करत आहे की शंभर फूट रस्ता निपृत दर्जाचा आहे शंभर फुटी रस्ता शंभर फुटी नाही साठ फुटीचा आहे पूर्ण या रस्त्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार या ठेकेदारला केला आहे आणि महापालिकेने याला जबाब धरून काळ्याआधीत टाकावं आणि हा ठेकेदाराचा रस्ता जो करत आहे तो तात्काळ त्याचं काम बंद करावे की एवढा खट्टा मोठा पडला की जर मृत्यू झाला तर याला जो जो जबाबदार कोण असेल तर ठेकेदार असेल की पूर्णपणे हा रस्त्याची लेवल नाही कुठं काही नाही सगळं भोगच काम चालू आहे महापालिकेचे अधिकारी कोण शहरापर्यंत फिरकत नाहीत शाखापर्यंत फिरकत नाही सगळा पूर्णपणे हा भोगस कारवा आणि नागरिकांना फसवायचा धंदा महापालिका आणि ठेकेदार हा रस्ता करत आहेत त्यांना जबाबदार कोण आहे तर सध्याचा ठेकेदार आहे आमची मागणी अशी आहे की धोक्यात म्हणजे की त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि जर खड्ड्याचा मूर्ती जर झाला तर हा ठेकेदारच असेल पूर्ण भोगस माती मिश्रीत काम सगळं चालू आहे सगळा फसवायचा धंदा महापालिके करत आहे या रस्त्याचं पूर्णपणे जे काम रस्त्याचं केलं ते लॉलीपॉप आहे पूर्णपणे भोगस आहे थुक्का पॉलिश करायचं काम हाँ थे, करता है। थेड़ है कि कर, हा सगळं ठेकेदार करत आहे आमचा थेट आरोप आहे की सांगलीकर नागरिकांना फसवायचा धंदा हा शंभर फूट रोड केला आहे त्याला जबाबदार कोण आहे ठेकेदार आहे लोकांचं चित्य बनवायचा धंदा चालू आहे सगळा सांगली मिरज कुपाडमध्ये रोड करून रस्ते करून आणि तसं उदाहरण म्हणजे ज्वलंत शंभर फूट रस्त्याचा आज पडलेला काटा आमचा तेरा आरोप आहे त्यांच्यावर वापरलेलं मटेरियल कसं आहे वापरलेलं मटेरियल पूर्ण भोगस आहे माती मिस्त्री सगळं चालू आहे सुक्का पॉलेज म्हणजे काय जर हातांतर झालं हा रोड पावसा पूर्णपणे बाद होऊन जाईल एवढंच भोगस काम चालू आहे यांचं किती कोटींचं काम आहे हे टोटल पंधरा कोटीचं काम आहे पंधरा कोटी ऐंशी लाख केंद्र सरकारच्या फंडातून आलेलं आहे हां आणि आयुक्त साहेबांनी भेट दिली नाही कोण महापालिकेच्या अधिकाऱ्या यांना देणं घेणे जनतेचे काय नाही हां आणि याचं पाणी करावी काय आहे महापालिका अधिकारी जे बसले त्यांच्या ऑफिसमध्ये ठेकेदारांना पोस त्याचं इथे येऊन बघा की लोक नंतर जागा म्हणत काय हां मेल्यावर जागा होणार तर आमचा आरोप आहे त्यांच्यावर तुमचा इशारा काय राहणार आहे आमचा इशारा नाही जरी दोन दिवसात हे हे केला तर आम्ही त्यांना आंदोलनं काम आता इथनं पुढं तीव्र प्रकार आम्ही आता करणार आहे काय आमच्यावर गुन्हे दाखल तर लोकांसाठी चालतील की मेला इथं जागा म्हणत काय नाही आमचा त्यांच्यावर आरोप आहे